आमचं म्हणणं काय आहे की साधं सोपं आहे, जे सगळ्या पक्षाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं म्हणणं तेच आहे की बाबा ओबीसीला हक्काला धक्का न लावता आम्ही मराठ्यांना देऊ. सगळे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, सगळे मंत्री, सगळ्या पक्षाचे नेते, पवार साहेब असेल ते सगळं तेच म्हणतात की ओबीसीच्या ताटातलं घेऊ नये, काढून घेऊ नये. मग तरी सुद्धा ही मागणी जी आहे ही मागणी इतकी रेटली जाते की आता एक मोठं आंदोलन जे आहे वीस तारखेपासून मराठा समाजाचं एक फार मोठं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि मुंबईला येणार आहे. आणि मुंबईत येऊन कुठल्याही परिस्थितीत ओबीसीचं आरक्षण जे आहे ते घेतल्याशिवाय आम्ही माघारी जाणार नाही आणि ते घेऊनच माघारी जाणार, अशी टोकाची भूमिका जी आहे, संघर्षाची भूमिका या मराठा समाज नेत्यांनी घेतलेली आहे. आणि त्याच्यामुळं ह्या ओबीसी समाज जो आहे हा ओबीसी समाज ते काय स्वस्थ स्वस्थ पाहत बसणार नाही. आणि म्हणून आम्ही सुद्धा ओबीसी समाजाच्या वतीनं त्याच दिवशी वीस तारखेपासून आम्ही आंदोलन जाहीर केलेलं आहे. किंवा जर एकीकडे मराठा समाज ओबीसी आरक्षण घेऊनच माघारी जाणार असेल तर मग ओबीसीने काय करायचं? ओबीसी घरात स्वस्थ बसणार नाही, म्हणून रस्त्यावर सुद्धा ओबीसीला सुद्धा आंदोलनासाठी उतरावंच लागेल आणि उतरणार आहे. वीस तारखेपासून मुंबईमध्ये या ठिकाणी आझाद मैदानमध्ये आमचंही आंदोलन, ओबीसीचं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी या महाराष्ट्राला पाहायला मिळेल. आणि त्याची सगळी तयारी जी आहे ती तयारी सुद्धा आम्ही केलेली आहे, त्याची थोडक्यात आम्ही आपल्याला माहिती देणार आहोत. आणि त्या ठिकाणी हे आझाद मैदान जे आहे हे आझाद मैदानाची मागणी आम्ही केलेली आहे. आम्ही अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला डिसेंबरला आम्ही ती मागणी केलेली आहे. मराठा समाजाकडून ती दोन जानेवारीला केली गेलेली आहे. आणि मराठा समाज जो येणार आहे ते कसा येणार आहे तो, तर तीन कोटी मराठा समाज, दहा लाख गाड्या, हजार कोटीचं डिझेल पेट्रोल, इतक्या सगळ्या लवाजम्यासकट हे मराठा समाजाचं जे आंदोलक जे आहे ते जणू काय मुंबईवर चालत कसं येणार आहेत काय? म्हणजे अशी हे आहे की सरकारला आता हे आम्ही जर आलो मुंबईवरती थडकलो तर या सरकारला आरक्षण आम्हाला द्यावंच लागेल ओबीसीतून, अशी फार मोठी धमकी जी आहे ती सुद्धा महाराष्ट्र सरकारने दिलेली गेली आहे. आणि म्हणून सरकारनं जर त्यांच्या दबावात येऊन जर का अशा प्रकारे निर्णय घेऊ नये म्हणून आम्हालाही आंदोलन जे आहे त्या दिवशी आम्हाला सुरू करावं लागत आहे. आमचं आंदोलन जे आहे ते आझाद मैदानमध्येच होणार आहे. त्याची परवानगी सरकारला आम्हाला द्यावीच लागेल, कारण पहिली परवानगी आम्ही मागितलेली आहे. आणि आझाद मैदान जे आहे हे आझाद मैदान हे गरीब समाज, छोटे छोटे गरीब समाजाचं आंदोलन करणारे ही क्रांती भूमी आहे. ती तीन कोटी समाज असलेला, इतकी ताकदवान असलेला जो समाज आहे, दहा लाख गाड्या घेऊन येणार आहे, त्याच्यासाठी आझाद मैदान जे आहे ते आझाद मैदान हे योग्य असं ते स्थान नाही आहे. ती खूप गरीब छोटे छोटे समाज या ठिकाणी उपोषण करतात, आंदोलन करतात, काहींना न्याय मिळतो, काहींना न्याय नाही मिळत, अशी ही आझाद भूमी आहे. आणि त्यामुळे माझी विनंती राहील सरकारला की एकाच मैदानात दोन्ही समाजाला आपण परवानगी जी आहे ती आपण दिली तर विनाकारण एक संघर्ष जो आहे तो आझाद मैदानात होईल, पण महाराष्ट्र सुद्धा होण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळं लॉ अँड ऑर्डरचा जो प्रश्न निर्माण त्याची जबाबदारी शासनावर राहील, याचा इशारा मी शासनाला देत आहे.